हाय फ्रेंड्स, Nashik Recipesमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी वाळवणीच्या पदार्थांपैकी एक रेसिपी शेअर करणार आहे, तर ती आहे उकडलेल्या बटाट्यांचा किस. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. उकडलेल्या बटाट्यांचा किस करण्यासाठी इथे मी साधारणतः पंधरा किलो बटाटे घेतलेले आहेत, तर ते मी पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. ही रेसिपी आम्ही गावाकडे बनवल बनवणार आहोत, तर त्यासाठी आम्ही बटाटे चुलीवरच उकडून घेणार आहोत, जेणेकरून बटाटे छान लवकर उकडले जातील. तर त्यासाठी चुलीवर पातेल्याला बूड घेऊन पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं होतं, तर त्या पाण्यामध्ये आता सर्व बटाटे स्वच्छ पाण्याने धुवून टाकून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे माझ्या सासूबाईने सर्व बटाटे पाण्यामध्ये टाकलेले आहेत. पाण्याला छान उकळी आली की आपण त्यावर थोड्या वेळ झाकण ठेवूयात, म्हणजे बटाटे लवकर उकडले जाईल. तर आपण आता झाकण ठेवून घेऊयात. चुलीमध्ये कंटिन्यू जाळ घालत राहायचं आहे. तर तुम्ही बघू शकता पाण्याला छान उकळी आलेली आहेत. अशाच प्रकारे आपण बटाटे छान उकडून घेणार आहोत. हे बटाटे उकडण्यासाठी साधारणतः आपल्याला अर्धा तास लागेल. तर आता आपण बटाटे चेक करून बघूयात. तर तुम्ही बघू शकता काही बटाटे इथे उकडलेले आहेत. तर आता आपण उकडलेले बटाटे एका पातेल्यामध्ये काढून घेतलेले आहेत आणि त्यावर थंड पाणी टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून ते आपल्याला पटपट साल काढता येईल. तर बघा अशा प्रकारे थंड पाणी त्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. तर आता आपण बटाटे सोलून घेऊयात. बघा अशा प्रकारे पटपट बटाट्यांची साल काढून घ्यायची आहेत, जेणेकरून बटाटे पूर्णपणे थंड पडणार नाहीत. त्याआधीच आपल्याला किस करून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे बटाट्यांची साल आपल्याला काढायची आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे मी सर्व बटाट्यांची साल व्यवस्थित काढून घेतलेली आहेत. तर आता आपल्याला यावर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. बघा तुम्ही तुमच्या अंदाजानुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी बाजावर प्लास्टिक पेपर अंथरून घेतलेला आहे. तर आता आपल्याला यावर बटाटा किसून घ्यायचा आहे. बघा किसणी अशा प्रकारे पकडायची आहेत, जेणेकरून खाली किस व्यवस्थित पडेल. बघा अशा प्रकारे बटाटा किसून घेऊन आता आपल्याला तो चमच्याने पसरवायचा आहे. बघा अशा प्रकारे काटे चमच्याने छान पसरवून घ्यायचा आहे. तर याच पद्धतीने आपल्याला सर्व उकडलेल्या बटाट्यांचा किस करून घ्यायचा आहे आणि अलगद तो चमच्याने पसरवायचा आहे.
तर तुम्ही बघू शकता इथे किस छान झालेला आहे. सर्व बटाट्यांचं आपण किस करून घेतलेला आहे. बघा, खूपच छान दिसत आहेत. तर याला आता आपल्याला कडक उन्हात वाळवून घ्यायचं आहे. बघा, वाळल्यानंतर अशा प्रकारे दिसतो. तर याला आता आपण पलटी करून घेऊयात. बघा, किस बऱ्यापैकी वाळलेला आहे. तर आपण याला आता पलटवून घेऊयात. बघा, अशा प्रकारे हळूहळू पलटवून घ्यायचं आहे, जेणेकरून खालच्या बाजूने जर वाळलेला नसेल तर तो व्यवस्थित वाळला जाईल. खूपच सोपी रेसिपी आहे, तुम्हीही नक्की घरी ट्राय करा. तर बघा, खूप छान मस्त किस झालेला आहे, छान पिवळसर कलर आलेला आहे. तर किस पूर्णपणे वाळलेला आहे. आता इथे मी पातेल्यामध्ये भरून घेत आहेत. तर तुम्ही बघू शकता आपला उकडलेल्या बटाट्यांचा किस कडक वाळवून तयार झालेला आहे. तर आता आपण तो तळून बघूयात. तर त्यासाठी मी कढईमध्ये तेल तापवायला ठेवलेलं होतं. तर त्यामध्ये आता किस टाकून तळून घेऊयात. तेल आधी पूर्णपणे तापवून घेऊन नंतर कमी गॅसवर किस तळून घ्यायचं आहेत. बघा, खूपच छान तळल्या जात आहेत, छान पांढरं शुभ्र किस दिसत आहेत. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी Nashik Recipes चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.